हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, मी तुम्हाला आज माझ्या साड्यांचं कलेक्शन जे आहे ते दाखवणार आहे. आणि प्लीज माझा मला सजेस्ट करा की यापैकी मी कुठली साडी मी लग्नामध्ये वगैरे वापरू शकते. तर इथे काही माझ्या आवडत्या साड्या आहेत, काही न आवडत्या साड्या आहेत. तर त्यापैकी ज्या माझ्या आवडत्या आहेत त्या फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकी ज्या रोज वापरायच्या वगैरे आहेत तर त्या मी तुम्हाला घालून वगैरे दाखवणार नाही. आणि बाकीच्या अजून साड्या आहेत पण त्या थोड्याशा लाईट कलरच्या, व्हाईट कलरच्या आहेत, त्यामुळे त्या सेफमध्ये मी पेटीमध्ये ठेवलेल्या आहेत, कारण त्यांना धूळ वगैरे लागू नये म्हणून. आणि बाकीच्या ज्या रंगीत वगैरे साड्या आहेत काटापदराच्या वगैरे त्या सगळ्या मी ते ठेवलेल्या आहेत. तर आता यापैकी मी काही साड्या तुम्हाला घालून दाखवणार आहे. आणि तसेच मी अजून म्हणजे लग्नासाठी, म्हणजे माझ्या लहान नंदेच्या लहान मुलीचं लग्न आहे चोवीस तारखेला, तर त्यासाठी मी काही नवीन साड्या पण घेतलेल्या आहेत, तर त्या पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर यामधल्या पण काही माझ्या आवडत्या साड्या ज्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर प्लीज कॉमेंट करून सांगायला विसरू नका की यापैकी तुम्हाला कोणती साडी आवडली. तर चला तर मग आता पहिलं आपण नवीन साड्या पाहूया, तर तुम्हाला कशा वाटतात त्या बघा. तर फ्रेंड्स, इथे आहेत ह्या नवीन साड्या, चार पाच साड्या आहेत ज्या आत्ता नवीन घेतलेल्या आहेत. तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही जी मी अंगावरती साडी घातली आहे ती दाखवणार आहे. तर हीच माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे, कारण की ही साहेबांनी घेतलेली साडी आहे आणि त्यांचं म्हणजे साड्यांचं सिलेक्शन खूप छान आहे. खूप छान छान साड्या ते माझ्यासाठी घेतलेल्या आहेत साहेबांनी. तर त्यापैकी ही एक आहे आणि ती मला आवडते, भरपूर आवडते ही साडी. तर अतिशय लाईट वेट आहे आणि काही जड वगैरे नाही, काही फुगत पण नाही, व्यवस्थित अशी साडी आहे. आणि याचा कलर पण खूप सुंदर आहे आणि त्याचबरोबर याची डिझाईन वगैरे पण म्हणजे काटापदराचं ही साडी आहे, तर खूप सुंदर आहे ही साडी, कुठल्याही कार्यक्रमामध्ये वगैरे घालू शकतो. तर आता इथे पाहूया आपण नवीन साड्याचं सिलेक्शन कसं आहे ते. तर आता ही सगळ्यात अगोदर ही म्हणजे हा शालू आहे, नवरीचा शालू आहे. तर माझ्या नंदेसाठी हा शालू आम्ही घेतलेला आहे. तर म्हणजे ओटी भरायची असते, तर त्यासाठी हा शालू घेतलेला आहे. तर हे बघा, म्हणजे एकदम हिरवा असा हा शालू आहे. अशा प्रकारे याची पूर्ण भरलेली डिझाईन आहे सगळी. आणि त्याचा मी तुम्हाला पदर दाखवणार आहे. तर याचा पदर आहे रेड कलरचा. तर हे बघा, असा पदर आहे याचा आणि गोंडे वगैरे पण आहेत या पदराला. आणि त्यानंतर ही जी शालू आहे ही पूर्ण असा भरलेला आहे, हीच डिझाईन आहे पूर्ण शालूला. तर हा शालू तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि खरं तर मी तुम्हाला डिरेक्टली बोलणार होते, व्हॉइस ओव्हर वगैरे करायचा काही मला विचार नव्हता, पण आज मुलांना सुट्टी आहे, वैभवला पण सुट्टी आहे शाळेला गुरुनानक जयंतीची, त्यामुळं तो पण बाहेर आहे आणि मुलांचा गोंधळ चालू आहे, त्यामुळं मी इथे बेडरूममध्ये बसून तुम्हाला ह्या साड्या दाखवणार आहे. तर आता ही झाली पहिली साडी आणि त्यानंतर आता सेकंड साडी कशी आहे हे बघा. तर आता ही आहे पार्टीवेअर साडी, अतिशय लाईट वेट आहे, काहीच वजन नाही याचं, म्हणजे एखाद्या ओढणीसारखं वजन आहे. आणि ही साडी अनुष्कासाठी मागवलेली आहे. याचा कलर वगैरे दिसायला खूप सुंदर आहे आणि मेन महत्त्वाचं की लाईट वेट आहे, त्यामुळे ही साडी अनुष्कासाठी मागवलेली आहे. तर ही साडी मी तुम्हाला घालून दाखवते. तर ही बघा, ही अतिशय सुंदर साडी आहे आणि म्हणजे याचा पदर वगैरे काही वेगळा नाही, सेम टू सेम साडी आहे, पूर्ण साडी अशीच आहे आणि अतिशय लाईट वेट आहे आणि दिसायला म्हणजे कलर वगैरे खूप सुंदर आहे आणि मुलींसाठी खास करून अशी साडी खूप छान आहे, म्हणजे काही त्यांना ओझं वगैरे पण होणार नाही आणि खूप सुंदर अशी साडी दिसते ही. म्हणजे कुठल्याही म्हणजे कुठल्या मीटिंगला किंवा कुठल्या कार्यक्रमाला घालण्यासाठी ही का साडी खूप छान आहे. तर आता पाहूया नेक्स्ट साडी कशी आहे ते. तर आता अगोदरची ही अंगावरची म्हणजे लाईटवाली साडी, लाईट पिंकवाली साडी जी आहे ती पण अनुष्काची आहे आणि ही आता मोरपंखी कलरची साडी आहे. तर ही सुद्धा अनुष्काने पसंत केली आहे लग्नामध्ये घालायला. तर याचा पण काही वजन वगैरे नाही, खूप कमी वजनाची आहे. तर आता ही साडी मी तुम्हाला घालून दाखवते. तर हे बघा, हे अशा पद्धतीची साडी आहे, म्हणजे याचा कलर वगैरे खूप सुंदर आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे आणि याचा पदर पण बघा, हे अशा प्रकारे भरलेला आहे पदर याचा आणि म्हणजे जास्ती वजनदार वगैरे नाही साडी, दिसायला खूप सुंदर साडी आहे आणि कलर कलर मेन तर खूप छान आहे याचा. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर आता ही चौथ्या नंबरची साडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसं तर याला चौथा नंबर म्हणता येणार नाही, कारण त्यापैकी एक जो शालू होता तो माझ्या नंदेसाठी होता आणि बाकीच्या ह्या तीन साड्या म्हणजे फ फर्स्ट जांभळी, नंतर पिंक आणि हा मोरपंखी कलर, ह्या तीन साड्या ह्या माझ्या आहेत. तर यापैकी तुम्हाला कुठली चांगली वाटली हे सांगा. आणि हे अबोली कलरची एक साडी आहे, ती जुनीच आहे पण ही माझी फेवरेट आहे, हे तुम्हाला नंतर दाखवेन मी, अगोदर नवीन नवीन साड्या दाखवते. तर आता ही मोरपंखी झाल्याच्या नंतर हा रेड कलरचा म्हणजे रेड कलरची साडी आहे, खूप छान अशी साडी आहे आणि याची बॉर्डर जी आहे ती हिरवी आहे. आणि तसं तर इथं व्हिडिओमध्ये एवढा रेड कलर दिसत नाही, पण असं बघायला गेलं तर डार्क एकदम रेड कलर आहे, त्यामुळं म्हणजे खूप छान अशी साडी वाटते ही. आणि ही साडी पण म्हणजे आता अनुष्का यापैकी कुठली साडी घालेल हे काही सांगता येत नाही, तर ही साडी पण मी तुम्हाला घालून दाखवते.
तर इथे बघा ही साडी कशी वाटते. तर ही लग्नामध्ये घालण्यासाठी अतिशय छान अशी साडी आहे आणि म्हणजे जड पण नाही जास्ती, एकदम व्यवस्थित अशी साडी आहे. आणि याच्यावरती गोल्डन कलरची डिझाईन आहे आणि पदर पण म्हणजे हिरव्या कलरचा पदर आहे आणि त्यामध्ये गोल्डन अशी डिझाईन भरलेली आहे आणि त्याची बॉर्डर पण अशी हिरवी आहे आणि रेड कलर खूप छान वाटते हे. तसं म्हणजे व्हिडिओमध्ये एवढं रेड कलर व्यवस्थित दिसत नाही, पण असं बघायला गेलं तर रेड कलर खूप छान वाटतो हा. तर मला वाटते मी हीच साडी घालेन लग्नामध्ये, पण तुम्ही मला सजेस्ट करा की मी यापैकी कुठली साडी घालू मी लग्नामध्ये. तर हे बघा, तर ही साडी जी आहे ही आत्ता न नवीनच घेतलेली साडी आहे. म्हणजे एक शालू, एक ही रेड कलरची साडी आणि एक पिंक कलरची साडी आणि एक मोरपंखी कलरची साडी, ही आत्ता नवीनच घेतलेल्या ह्या साड्या आहेत. तर आता ही नेक्स्ट साडी आहे, ही ही पण एक मोरपंखी कलरची साडी आहे. तर अशा प्रकारे बुट्ट्या बुट्ट्याची साडी आहे, भरलेली साडी आहे. तर ही माझ्या भाचीसाठी घेतलेली आहे. म्हणजे जी माझी लहान नणंद आहे त्यांची मोठी मुलगी, ती आत्ता डिलिव्हरी झाली होती, तर त्यांच्यासाठी ही साडी घेतलेली आहे. तर ही साडी मी तुम्हाला असंच खोलून दाखवते, घालून नाही दाखवणार, कारण की ते भाचीसाठी घेतलेली आहे त्यामुळे मी घालून नाही दाखवणार. तर हा आहे ब्लाऊज पीस त्याचा. आणि ही साडी बघा, ही अशा प्रकारची साडी आहे आणि याचा पदर जो आहे तो रेड कलरचा आहे आणि मोरपंखी साडी आहे. तर ही पण साडी एकदम चिटकून राहते आणि फुग फुगत नाही, खूप छान आहे ही साडी पण. तर ही पण साडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा. आणि आता ही साडी मी व्यवस्थित घडी करून ठेवून देते. आणि फॉल बिडिंगसाठी ही साडी मी काढली होती, त्यासाठी मी ब्लाऊज साईडला काढून ठेवलं ह्या साडी. तर आता ह्या झाल्या सगळ्या नवीन साड्या. ही एक मोरपंखी, एक ते गुलाबी कलरची, ही अंगावरची रेड कलरची आणि एक हिरव्या कलरची साडा. तर ह्या झाल्या नवीन साड्या. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या जुन्या साड्यांचं कलेक्शन, म्हणजे ज्यामध्ये माझ्या फेवरेट जेवढ्या साड्या आहेत त्या तेवढ्या साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता जुन्या साड्यांमध्ये ही सर्वात अगोदर ही बघा अबोली कलरची साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे, ही मी तुम्हाला घालून दाखवते. तर हे बघा, अतिशय सुंदर असा कलर आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे, गोल्डन कलरची डिझाईन आहे याच्यावरती आणि जास्ती असं झगमगाहट नाही, म्हणजे साधी सिंपल आहे पण खूप छान आणि माझी फेवरेट साडी आहे ही. तर याचा पदर बघा, हा असा कलरचा पदर आहे, पूर्ण गोल्डन कलरचा आहे आणि भरलेला आहे आणि अतिशय हलकी अशी साडी आहे ही, म्हणजे कॉटनची साडी आहे त्यामुळं म्हणजे अतिशय लाईट वेट आहे आणि लग्नामध्ये वगैरे पण घालायला छान आहे. आणि ह्या साडीमध्ये म्हणजे जास्ती वजन पण नाही आणि गरम वगैरे पण होणार नाही, त्यामुळे ही साडी बेस्ट आहे माझ्या कलेक्शनमध्ये.
तर तुम्हाला ही साडी कशी वाटली हे पण कॉमेंट करा. ही साडी तर माझी खूप फेवरेट आहे. तर आता पुढची साडी बघूया कुठली आहे ते. तर माझ्या फेवरेट कलेक्शनमध्ये ही साडी आहे, नेक्स्ट साडी. तर मेहंदी कलरची साडी आहे आणि त्याला गोल्डन अशी डिझाईन आहे, म्हणजे पानं वगैरे असतात ना तशा टाईपची डिझाईन आहे. आणि याची बॉर्डर पण खूप मोठी आहे आणि खूप बारीक असं नक्षीदार असं याच्यावरती वर्क केलेलं आहे. ही साडी मी तुम्हाला घालून दाखवते. हे बघा, हे अशा कलरची साडी आहे आणि कॉटनची साडी असल्यामुळे खूप म्हणजे लाईट वेट आहे आणि अतिशय छान आहे. फुगीर वगैरे नाही साडी, फुगत वगैरे नाही. आणि याचा पदर बघा, हे अशा टाईपचा आहे, म्हणजे पदर काही जास्ती काही भरलेला वगैरे नाही, तर असा साधा सिंपल असा पदर आहे. पण याची बॉर्डर जी आहे ना ती खूप मोठी आहे, गोल्डन कलरची बॉर्डर आहे आणि खास करून याचा कलर मला खूप आवडला. तर हे बघा बॉर्डर किती मोठी आहे ते. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली, छान वाटली की नाही? तर आता पाहूया नेक्स्ट कुठल्या साडीचा नंबर आहे माझ्या फेवरेट सिलेक्शनमध्ये. तर ही साडी बघा, ही जवळून अशी दिसते. आणि आता पुढची साडी बघूया. तर मी म्हणजे होता होईल तेवढे मी लाईट वेट साड्याच घेते, कारण जास्ती वजनदार साड्या, जास्ती फुगार साड्या मला अजिबात आवडत नाहीत आणि जास्ती वेळ मी तशा साड्या घालू शकत नाही. तर आता ही आहे, ही पण कॉटनचीच साडी आहे. म्हणजे जेवढ्या माझ्या साड्या मी चॉईस केलेल्या आहेत तेवढ्या कॉटनच्याच आहेत. तर ही साडी अशी आहे, तर इथे म्हणजे अशी भरलेली पूर्ण डिझाईन आहे. तर आता ही साडी मी तुम्हाला घालून दाखवते. हे बघा, हे खूप सुंदर अशी साडी आहे ही पण. म्हणजे मी निवडून निवडूनच साड्या घेते, जास्ती म्हणजे भरलेल्या किंवा जा झगामगा अशा साड्या घेत नाही मी. साध्या सिंपल असाव्या, पण त्याचं वजन पण जास्ती नसावं आणि दिसायला एकदम साध्या पण नसाव्या. तर अशा सुंदर अशा साड्या घेतलेल्या आहेत मी कॉटनच्या. तर यापैकी ही साडी बघा तुम्हाला कशी वाटते. इथे ही सिल्वर कलरचं हे जे आहे हे वर्क केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या टिकल्या आहेत. तर हे तुम्हाला कशी वाटली ही साडी?
हे बघा, आणि अतिशय म्हणजे असं फुगत वगैरे नाही, एकदम व्यवस्थित साडी राहते. त्यामुळं म्हणजे कुठल्याही लग्नामध्ये किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये वगैरे घालायला पण ही साडी खूप चांगली आहे. आणि याच्यामुळे आपल्याला जास्ती गरमी वगैरे पण होणार नाही, कारण की कॉटनची साडी असल्यामुळे. तर ही बघा, ही अशी साडी आहे पूर्णपणे. तर ही पण साडी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आणि ह्या साडीचा पण कलर मला खूप आवडला आणि याची डिझाईन पण छान वाटली मला, त्यामुळे ही साडी मी घेतली. तर आता पुढची साडी बघूया कशी आहे ते. तर आता ह्या ज्या साड्या होत्या ह्या दोन तीन अबोली कलरची, मेहंदी कलरची आणि ही क साडी ही म्हणजे कॉटनची होती. तर आता ही नेक्स्ट साडी आहे, ही हिरवी आहे आणि थोडीशी वजनदार आहे मात्र ही, कारण ही अशी भ भरलेली साडी आहे डिझाईननी, त्यामुळं याचं थोडंसं वजन आहे. आणि याची बॉर्डर बघा अशी आहे. तर एकदम डार्क असा ग्रीन कलर आहे साडीचा आणि त्यामध्ये गोल्डन कलरचे असे पानं वगैरे आहेत, त्यामुळे ही साडी पण खूप छान वाटते. पण थोडंसं वजन आहे त्यामुळं मी सहसा ही साडी घालत नाही. आणि हे बघा, तुम्हाला कशी वाटते ही साडी हे सांगायला विसरू नका. तर अतिशय डार्क कलर आहे आणि त्यानंतर गोल्डन कलरची अशी डिझाईन आहे, त्यामुळे ही साडी लग्नात वगैरे घालायला खूप छान आहे. तर पाहूया आता पुढची साडी काय कशी आहे ते. तर आता ही आहे हळदी कलरची साडी आणि याचा पदर आहे लाल कलर. तर ही साडी जी आहे ती साहेबांनी घेतली होती जेव्हा अनुष्का जन्म जन्मली होती त्या टायमाला साहेबांनी मला ही साडी घेतली होती. तर ही साडी अजूनसुद्धा व्यवस्थित आहे आणि माझी फेवरेट पण आहे, म्हणजे लग्नात वगैरे घालायला पण चांगली आहे ही साडी. तर याचा पदर बघा, हे अशा कलरचा पदर आहे आणि गोल्डन अशी डिझाईन आहे याच्यामध्ये. तर ही पण साडी खूप छान आहे, हळदी कलरची आहे, त्यामुळं दिसायला खूप सुंदर वाटते. पण एक प्रॉब्लेम असा आहे की याचा ब्लाऊज आता मला सध्या येत नाही, कारण खूप जुनी साडी आहे त्यामुळं. पण फेवरेटमध्ये फेवरेट लिस्ट जी आहे माझी त्याच्यामध्ये ही साडी नक्की आहे. त्यामुळं आता ब्लाऊज मला याचं ऑनलाईन मागवावं लागेल, म्हणजे जे आयतं भेटतं ब्लाऊज तसं मागवावं लागेल. बाकी ही साडी अजूनही छान आहे. म्हणजे जेव्हा अनुष्का जन्मली होती तेव्हा ही साडी घेतली होती आणि आता अनुष्का आहे सतरा वर्षाची, तरीसुद्धा ही साडी व्यवस्थित अशी आहे. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली हे सांगायला विसरू नका.
तर या सुंदर अशा हळदी कलरच्या साडीच्या नंतर आता पुढची साडी पाहूया कशी आहे ते. तर ही आहे पिंक कलरची साडी आणि याच्यावरती गोल्डन गोल्डन अशी डिझाईन आहे. पण ह्या साडीचा एक प्रॉब्लेम आहे की ही साडी थोडीशी फुगते आणि फुग फुगणाऱ्या साड्या मला जास्ती आवडत नाहीत. पण याचा कलर वगैरे खूप छान वाटतो मला आणि डिझाईन पण छान आहे. तर ही साडी मात्र गरमीच्या याच्यामध्ये घालायला खूप अवघड आहे, कारण याच्यामध्ये गरम पण होतं भरपूर. पण ए सी हॉलमध्ये वगैरे काही फंक्शन वगैरे असेल तेव्हा ही साडी घालायला चांगली आहे आणि छान आहे दिसायला ही साडी. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली हे सांगा नक्की. तर आता या पिंक कलरच्या सुंदर अशा साडीच्या नंतर आता पाहूया नेक्स्ट नंबर कुठल्या साडीचा आहे तो. तर आता पुढची साडी बघा, ही आहे ऑरेंज कलरची साडी, म्हणजे फिरता कलर आहे. याच्यामध्ये ऑरेंज आणि अबोली कलर दोन्ही मिक्स आहेत, फिरता कलर आहे आणि खूप सुंदर असं याच्यावरती नाजूक असं वर्क आहे गोल्डन कलरचं. आणि याचा पदर जो आहे तो हिरवा कलर आहे याचा. तर हे बघा पदर याचा, म्हणजे हिरवा कलरचा पदर आहे आणि त्याच्यामध्ये गोल्डन अशी डिझाईन आहे. तर अतिशय बारीक अशी डिझाईन आहे याच्यामध्ये, त्यामुळं हा म्हणजे ही साडी खूप छान वाटते आणि फिरता कलर आहे याचा, एकच कलर नाही. पण थोडंसं म्हणजे ही पण साडी थोडीशी फुगणारीच आहे. तर आता ही साडी तुम्हाला कशी वाटते हे सांगायला विसरू नका. तर फ्रेंड्स, हे आहे माझ्या फेवरेट साड्यांचा कलेक्शन. तर तुम्हाला यापैकी कोणती साडी चांगली वाटते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याच्यापैकी म्हणजे माझ्या नंदेची पण साडी आहे आणि माझ्या भाचीची साडी आहे, तर ती मी बाजूला काढते. आणि फ्रेंड्स, आता ह्या साड्यांपैकी मी कोणती साडी लग्नामध्ये घालावी हे तुम्हाला वाटतं आणि कुठली साडी एकदम छान वाटली तुम्हाला यापैकी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.